जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही ते वाचू शकतात. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे जबरदस्त अपडेट आलाय. राज्यातील ज्या गरजू महिला आहेत रोजगारासाठी त्यांना पिंक म्हणजे ई गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबत हा GR असणार आहे. आणि ते बघा स्पष्ट लिहिलेलं आहे, पिंक ई रिक्षा 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य पुरवलं जाणार आहे. म्हणजे थोडक्यात ज्या मुली आहेत, महिला आहेत, ज्यांना स्वयंरोजगार निर्माण करायचा आहे, आत्मनिर्भर बनायचं आहे, घरच्यांना मदत करायची आहे, तर त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. आणि वेगवेगळे शहर आहे, तुम्ही ते बघू शकता, मुंबई झालं, ठाणे झालं, नाशिक झालं, नागपूर झालं. मग कुठल्या शहरातील किती लाभार्थी आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं, कसा फायदा मिळणार आहे, नेमका योजनेचं स्वरूप काय, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्ही मुंबई पुण्यामध्ये राहत असाल तर अशा प्रकारच्या ई रिक्षा तुम्ही बघितलेल्या असेल आणि महाराष्ट्रामध्ये अनेक शहरांमध्ये आता या ई रिक्षा दिसणार आहे. जसं की हा GR आलेला आहे आणि अनेक महिला याचा फायदा सुद्धा घेत आहे. आता नेमका फायदा कशा प्रकारे घ्यायचा, कोणाकोणाला ही रिक्षा मिळणार आहे, कशा प्रकारे मिळणार आहे, थोडक्यात सरकारचा जो निर्णय आहे तो समजून घ्या. राज्यातील ज्या महिला आहेत, मुली आहेत, ज्यांना रोजगार निर्माण करायचा आहे किंवा त्याला चालना द्यायची आहे, यासाठी महिला व बाल विकास विभाग यांनी काय आणलेलं आहे, ही योजना आणलेली आहे. मग कुठले कुठले शहर आहे तुम्ही ते बघू शकताय. मुंबई उपनगरसाठी 1400 लाभार्थी असणार आहे, म्हणजे मुंबई उपनगरमधून 1400 ज्या महिला आहेत त्यांना या ई रिक्षा योजनेचा फायदा होणार आहे. पुण्यामधून तुम्ही आहात तर इथे बघू शकताय 1400, नाशिकमधून तुम्ही आहात तर 700 महिला या योजनेचा फायदा घेऊ शकताय, नागपूरमधून तुम्ही आहात तर इथे बघू शकताय 1400, कल्याणमधून 400, अहमदनगरमधून तुम्ही बघू शकताय 400, नवी मुंबईमधून 500, पिंपरीमधून 300, अमरावतीमधून 300, पिंपरी चिंचवडमधून 300, पनवेलमध्ये 300, छत्रपती संभाजीनगरमधून 400 महिलांसाठी, डोंबिवलीमधून पण 400 महिला, वसई विरारमधून 400 महिला, कोल्हापूर 200 आणि सोलापूर 200, अशा टोटल किती 10,000 महिलांना या पिंक ई रिक्षा योजनेचा फायदा घेता येणार आहे. आता नेमका या योजनेचा उद्देश काय, थोडक्यात जसं मी तुम्हाला सांगितलं, ज्या महिला आहेत, मुली आहेत, ज्यांना स्वयंरोजगार निर्माण करायचा आहे त्यासाठी त्यांचं आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, यासाठी महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे यासाठी, त्याच्यानंतर राज्यातील काही महिला आहेत जे पुरुष असतात त्यांच्या रिक्षामध्ये बसणं त्यांना योग्य वाटत नाही, सुरक्षित वाटत नाही, मग ते वाटावं यासाठी, त्यानंतर महिला व मुलींना सशक्तीकरणासाठी चालना मिळणे यासाठी ही योजना आणलेली आहे. आता थोडक्यात या योजनेचं स्वरूप काय आहे, तर जी पण ई रिक्षाची किंमत आहे, म्हणजे GST असो, रजिस्ट्रेशन असो, रोड टॅक्स असो, म्हणजे ज्या किमतीमध्ये आपल्याला ई रिक्षा मिळणार आहे त्याची सर्व कॉस्ट मग त्यानंतर मग नागरी सहकारी बँका असू शकताय, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय बँका, खाजगी बँका यांच्याकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर या योजनेचा फायदा घ्यायचा आहे तर ज्या पण वेगवेगळ्या बँका आहे सरकार ठरवून देईल त्याकडून 70% कर्ज आपल्याला मिळणार आहे आणि जे राज्य शासन आहे म्हणजे महाराष्ट्र शासन आहे हे 20% अधिभार उचलेल. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, जर 1 लाख रुपयाची रिक्षा आहे असं उदाहरण धरलं आपण, मग त्यामध्ये 20,000 रुपये काय देणार आहे, राज्य शासन देणार आहे. 70% आपल्याला कर्ज देणार आहे, म्हणजे 70 आणि 20 किती झालं, मग 90% इथे झालं आणि 10% तुम्हाला स्वतःला अधिभार उचलावा लागेल. म्हणजे जर 1 लाख रुपयाची रिक्षा असेल तर त्यामध्ये 10,000 आपल्याला भरायचे आहे, 20,000 सरकार देईल म्हणजे 30,000 झालं आणि उरलेले जे 70,000 आहे त्यासाठी आपल्याला लोन मिळणार आहे गव्हर्नमेंटतर्फे या ज्या बँका आहेत त्याद्वारे. आणि हे लोन आपण किती दिवसामध्ये फेडू शकतोय तर इथे बघा, कर्जाची परतफेड जी आहे ती 5 वर्ष म्हणजे 60 महिन्यांमध्ये तुम्ही करू शकताय. त्यामुळे ज्या अनेक महिला आहेत ज्यांना स्वयंरोजगार निर्माण करायचा आहे तर तुमच्यासाठी ही एक योजना चांगली असणार आहे. ओके, आता नेमका याचा लाभ कोण कोण घेऊ शकतंय तर बघा, लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. यासाठी डोमेसाईल लागेल किंवा रेशन कार्ड लागेल किंवा तुमचं जे वोटर कार्ड आहे ते लागेल. अर्जदाराचं वय 18 ते 35 पाहिजे. ओके, यापेक्षा जास्त असेल तर अप्लाय करू शकत नाही, यापेक्षा कमी असेल तरी अप्लाय करू शकत नाही. 18 ते 35 वय पाहिजे. त्यानंतर या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर बँकेमध्ये तुमचं अकाउंट असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 3 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, कारण की महिलांना स्वयंरोजगार निर्माण करायचा आहे, कारण की त्यांची परिस्थिती चांगली नाही आहे, त्यामुळे 3 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त नाही आहे तर तुम्हाला मिळेल. आणि अजून एक महत्त्वाची अट अशी आहे की तुमच्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. मग हे तुम्हाला काढून घ्यावं लागेल जर का तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, कारण की तुमच्याकडे हे रहिवासी दाखला मिळून जाईल, वय तुमचं बसून जाईल, बँकेत अकाउंट आजकाल प्रत्येकाचं आहे, 3 लाखांपेक्षा सुद्धा उत्पन्न अनेक जणांचं कमी आहे, फक्त तुमच्याकडे वाहन चालक परवाना नसेल तर तो तुम्हाला काढून घ्यावा लागेल. मग इथे बघा, विधवा झालं, कायद्याने घटस्फोटित झालं, राज्यातील इच्छुक प्रवेशित झालं, अनाथ प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे किंवा इथे बघा या सगळ्यांमधून तुम्ही येत असाल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल आणि तुम्हाला या ई रिक्षा योजनेचा फायदा मिळेल. त्यानंतर यासाठी कुठले कुठले कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट लागणार आहे तर बघा, यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ओके, त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जे उत्पन्न आहे ते 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे याचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. हे 6 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकताय. ओके, त्याच्यानंतर मतदान ओळखपत्र 18 वर्ष पूर्ण झाल्याचं, रेशन कार्ड, चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रिक्षा ज्या महिलेच्या नावावर तुम्ही घेणार आहे त्याच महिलेला ही चालवायची आहे. नाहीतर अनेक जण काय करतील, महिलेच्या नावाने घेतील आणि पुरुष चालवतील. जर असं झालं तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, ती योजना कॅन्सल केली जाईल. त्यामुळे ज्या महिलेच्या नावाने तुम्ही घेणार आहात त्याच महिलेला ही रिक्षा चालवावी लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर निवड कशी होणार आहे तर बघा ही सगळी माहिती दिलेली आहे. मग किती प्राईसची असते बघा, रिक्षाची कमाल प्राईस इथे 4 लाख रुपये असू शकते, त्याची कॅपॅसिटी किती आहे, त्याच्यानंतर मायलेज किती आहे, सीटर 3+1 पाहिजे, हे सगळं इथे दिलेलं आहे. त्यामुळे अगदी सोपी योजना आहे. थोडक्यामध्ये मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. समजा जर 1 लाख रुपयाची रिक्षा आहे जिची किंमत थोडक्यात इथे 4 लाख सांगितलेली आहे, मग त्यामध्ये 70% कर्ज तुम्हाला मिळणार आहे, 20% गव्हर्नमेंट देणार आहे आणि 10% आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण ई रिक्षा घेऊन ज्याद्वारे तुम्ही मेहनत करणार, पैसे कमवणार, स्वयंरोजगार निर्माण करणार. तर अशा प्रकारची ही योजना आहे. PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तुम्ही इझिली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकताय.